गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण अहवाल लेखनाचे घटक अभ्यासत होतो. त्यामध्ये अहवाल लेखनाचे घटक म्हणजे काय, अहवाल लेखनाचे दोन घटक आपण अभ्यासले. पहिला घटक प्रस्तावना आणि दुसरा घटक अहवालाचा मुख्य भाग. तर अहवाल लेखनाचे घटक अभ्यासत असताना आपण अहवाल लेखनामध्ये ज्या ज्या बाबीचा समावेश होतो त्या त्या बाबींना अहवाल लेखनाचे घटक असे म्हणतो. त्यामध्ये प्रामुख्याने अहवालाचे शीर्षक, अहवालाची प्रस्तावना, अहवालाचे उद्देश, माहिती संकलन, माहितीचे विश्लेषण, निष्कर्ष, शिफारसी आणि संदर्भसूची या बाबींचा म्हणजे अहवाल लेखनामध्ये या घटकांचा समावेश होतो. तर पहिला घटक आपण पाहिला की प्रस्तावना. कोणत्याही अहवाल लेखनाची सुरुवात ही प्रस्तावनेपासून होत असते आणि ही प्रस्तावना लिहित असताना प्रस्तावनेमध्ये कोणकोणत्या बाबीचा समावेश करावा, तर त्यामध्ये प्रामुख्याने विषयाची पार्श्वभूमी, अहवाल लेखनाचा उद्देश आणि अभ्यासाची व्याप्ती या तीन बाबीचा प्रस्तावनेमध्ये आपल्याला उल्लेख करावा लागतो. त्यानंतर अहवाल लेखनाचा मुख्य भाग हा दुसरा घटक आपण अभ्यासला होता. मुख्य भागामध्ये विद्यार्थ्यांनी संकलित केलेल्या माहितीचं विश्लेषण आणि हे विश्लेषण करत असताना आकडेवारी तक्त्याच्या साहाय्यानं आणि आलेखाच्या साहाय्यानं सादर करावी लागते. म्हणजे संकलित माहितीचे तक्त्याच्या आणि आलेखाच्या साहाय्याने सादरीकरण करावे लागते.
परंतु हे सादरीकरण करत असताना, हे विश्लेषण करत असताना ते साध्या आणि सुलभ भाषेत करावे लागते. ते जनसामान्याला समजलं पाहिजे अशा भाषेत करावं लागतं. अशा पद्धतीनं अहवालाच्या पहिल्या घटकात म्हणजे प्रस्तावनेमध्ये काय, कोणत्या बाबीचा समावेश करावा आणि अहवालाच्या मुख्य भागामध्ये कोणत्या बाबींचा समावेश करावा हे आपण मागील तासामध्ये अभ्यासलं. या तासामध्ये आपण प्रामुख्याने अहवाल लेखनाचे तीन घटक अभ्यासणार आहोत. एक, निष्कर्ष, दोन, शिफारसी आणि तीन, संदर्भ. या तीन अहवाल लेखनाच्या घटकांचा आपण या ठिकाणी सविस्तर अभ्यास करणार आहोत. तर पहिला घटक घेऊया आजच्या तासात. अहवाल लेखनाचा पहिला घटक तो म्हणजे निष्कर्ष. आता निष्कर्ष म्हणजे काय, निष्कर्ष कशाला म्हणतात हे अगोदर आपण समजून घेऊया. निष्कर्ष म्हणजे एखाद्या गोष्टीचा सर्व बाजूने विचार करून तयार झालेले मत. निष्कर्ष म्हणजे काय? एखाद्या गोष्टीचा सर्व बाजूने विचार करून तयार झालेले मत किंवा तयार झालेला निर्णय म्हणजे निष्कर्ष. तर आता निष्कर्ष म्हणजे काय आपण पाहिलं तर अहवाल लेखनामध्ये निष्कर्षाचा का समावेश करावा हा दुसरा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. अहवाल लेखन करताना विद्यार्थ्यांना संकलित माहितीचे थोडक्यात विश्लेषण करून, संकलित माहितीचा सारांश देऊन, संकलित माहितीचा सारांश देऊन विश्लेषण केलेल्या माहितीवर आधारित निष्कर्ष मांडावे लागतात. हे निष्कर्ष संक्षिप्त व स्पष्ट असावेत. निष्कर्ष कसे असावेत? संक्षिप्त असावेत आणि स्पष्ट असावेत.
निष्कर्ष म्हणजे प्रश्नांची उत्तरे असतात. निष्कर्ष म्हणजे काय? आपण संशोधन करीत असलेल्या प्रश्नांची उत्तरे असतात. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला जी समस्या संशोधनासाठी घेतली, अहवाल लेखनासाठी घेतली, त्या समस्येबाबतचे निष्कर्ष काढावे लागतात, कारण हे निष्कर्ष म्हणजे आपल्या प्रश्नांची उत्तरे असतात. त्यामुळे अहवाल लेखनामध्ये संशोधकाला निष्कर्ष द्यावे लागतात, नमूद करावे लागतात. आणि निष्कर्षावरून अध्ययन विषयाची सुरुवात व शेवट यामधील सुसंगती स्पष्ट होते. निष्कर्षावरून काय? अध्ययन विषयाची सुरुवात आणि अध्ययन विषयाचा शेवट यामधील सुसंगती निर्माण होते, सुसंगती स्पष्ट होते. त्यामुळे आपल्याला अहवाल लेखनामध्ये निष्कर्ष द्यावे लागतात. तर निष्कर्ष हा अहवाल लेखनाचा तिसरा महत्त्वाचा घटक आहे, हे आपल्याला या ठिकाणी सांगता येते. तर आता आपण निष्कर्ष म्हणजे काय, निष्कर्ष अहवाल लेखनामध्ये का द्यावे लागतात याविषयी त्या ठिकाणी आपण माहिती पाहिली. त्यानंतर अहवाल लेखनाचा चौथा घटक आहे शिफारस. तर सुरुवातीला शिफारस म्हणजे काय, शिफारशीचा अर्थ पाहूया. शिफारस म्हणजे काय, कारण आपल्याला अहवाल लेखनाचा शिफारस हा एक महत्त्वाचा घटक आहे. अहवाल लेखनामध्ये आपल्याला शिफारसी द्याव्या लागतात. मग शिफारस म्हणजे काय हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. तर शिफारस म्हणजे विशिष्ट परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे. शिफारस म्हणजे विशिष्ट परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे याबाबतचे निवेदन. शिफारस म्हणजे विशिष्ट परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे याबाबतचे निवेदन असते. आणि हे निवेदन म्हणजे शिफारसी अहवालामध्ये आपल्याला द्याव्या लागतात, कारण शिफारसी म्हणजे समस्या सोडविण्यासाठी उपाय असतात. शिफारसी म्हणजे काय? आपण ज्या समस्येबद्दल अध्ययन करीत आहोत, त्या समस्या सोडविण्यासाठी त्या उपाय असतात. म्हणून अहवाल लेखन करताना त्या समस्येचं निराकरण करण्यासाठी अहवालामध्ये शिफारसी द्याव्या लागतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना अहवाल लेखन करताना समस्येचे निराकरण करण्यासाठी शिफारसी, त्याला आपण उपाययोजनासुद्धा म्हणू शकतो, त्या उपाययोजना किंवा शिफारसी आपल्याला द्याव्या लागतात. मग ह्या शिफारसी कशा असाव्यात? ह्या शिफारसी स्पष्ट असाव्यात, त्या अस्पष्ट नसाव्यात किंवा शिफारसी संदिग्ध नसाव्यात. संदिग्ध म्हणजे काय? म्हणजे त्याचा स्पष्ट अर्थ निघत नाही किंवा त्याचे दोन दोन अर्थ निघतात, तीन अर्थ निघतात, संदिग्ध, निश्चित अर्थ निघत नाही. अशा संदिग्ध शिफारसी नसाव्यात. शिफारसी ह्या कशा असल्या पाहिजे? स्पष्ट आणि व्यावहारिक असाव्यात. व्यावहारिक असाव्यात म्हणजे काय? शिफारसी ह्या व्यावहारिक असाव्यात याचा अर्थ त्याची अंमलबजावणी करता यावी, शिफारसींची अंमलबजावणी करता यावी. त्या जर अंमलबजावणी करता येत नसेल म्हणजे त्याचा व्यवहारामध्ये त्या शिफारशींचा अंमल करता येत नसेल तर त्यांना आपण अव्यावहारिक शिफारशी म्हणतो. म्हणून शिफारशी अशा कराव्यात की त्या शिफारशींचा समस्यांचे निराकरण करण्यासाठी, सरकारला ध्येय धोरणे ठरविण्यासाठी अंमल करता आला पाहिजे, त्याची अंमलबजावणी करता आली पाहिजे. म्हणून शिफारशी ह्या स्पष्ट आणि व्यावहारिक असाव्यात. आता आपण अहवाल लेखनाचा पाचवा घटक पाहूया, तो म्हणजे संदर्भ. अहवाल लेखन करण्यासाठी संकलित केलेली माहिती कोणत्या स्रोतापासून मिळविलेली आहे, तो स्रोत म्हणजे संदर्भ होय. म्हणजे अहवाल लेखन करण्यासाठी तुम्ही जी काही माहिती संकलित केलेली आहे, जे काही तथ्य संकलित केलेली आहे, ते तथ्य संकलित तुम्ही कोणत्या साधनापासून केलेत, ते कोणत्या स्रोतापासून केलेत, तो स्रोत म्हणजे तो त्या माहितीचा संदर्भ असतो, तो त्या माहितीचा रेफरन्स असतो. तर एखाद्या समस्येबद्दल अध्ययन करताना आपल्याला अनेक स्रोतापासून, अनेक साधनापासून ती माहिती मिळवावी लागते. मग ती कोणत्या साधनापासून माहिती मिळवलेली आहे ते आपण अहवाल लेखन झाल्यानंतर त्याच्या शेवटी त्या संदर्भांची यादी दिली पाहिजे, त्या संदर्भांची संदर्भ सूची दिली पाहिजे. ती जी आपण माहिती घेतलेली आहे ती कुठून घेतलेली आहे, ती माहिती कोणत्या स्रोतापासून आपण घेतलेली आहे, पुस्तक असेल, वर्तमानपत्र असेल किंवा वेगवेगळ्या वेबसाईट असतील किंवा प्राथमिक माहिती असेल तर ती कोणत्या स्रोतापासून घेतलेली आहे त्या सर्व स्रोतांची यादी म्हणजे संदर्भसूची अहवालामध्ये त्या ठिकाणी नमूद करावी लागते. परंतु ही संदर्भसूची देत असताना ती अहवाल लेखनामध्ये एका विशिष्ट पद्धतीनेच लिहावी. संदर्भसूची लिहित असताना, देत असताना, नमूद करीत असताना ती एकाच विशिष्ट पद्धतीने लिहावी, कारण एक संदर्भ एका पद्धतीने, दुसरा संदर्भ दुसऱ्या पद्धतीने लिहिला तर त्यामध्ये एक सूत्रता दिसून येणार नाही आणि त्या संदर्भाचं ताबडतोब आकलन होणार नाही. त्यामुळे त्या ठिकाणी संदर्भसूची देत असताना ती एकाच विशिष्ट पद्धतीने लिहावी. मग कोणतीही एक पद्धत तुम्ही संदर्भसूची लिहिण्याची वापरू शकता. उदाहरणार्थ संदर्भसूची देण्याची APA पद्धत, APA style. APA style म्हणजे काय? अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशन पद्धतीनुसार, स्टाईलनुसार. APA style म्हणजे काय? अमेरिकन सायकोलॉजिकल असोसिएशनची संदर्भ लिहिण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीनुसार. किंवा तुम्ही दुसरीही पद्धत वापरू शकता. त्यामध्ये आपण MLA ही पद्धतसुद्धा वापरू शकतो. MLA पद्धत म्हणजे काय? मॉडर्न लँग्वेज असोसिएशन पद्धत. अशा प्रकारे आपण अहवाल लेखनाचे त्या ठिकाणी 5 घटक पाहिलेले आहेत. प्रस्तावना, मुख्य भाग, निष्कर्ष, शिफारशी आणि संदर्भसूची. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.